नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. देवेंद्र फडणवीसांनी घेतली मुख्यमंत्री पदाची शपथ. मुंबईत आझाद मैदानावर अतिशय भव्य दिव्य स्वरूपात महायुती सरकारचा आणि देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधीचा कार्यक्रम आज पार पडला. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महाराष्ट्राचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागलं होतं. भाजपनं एकशे बत्तीस जागांवर विजय मिळवला, त्यामुळे भाजपचाच मुख्यमंत्री बनेल हे जवळपास निश्चित होतं. मात्र आज तेरा दिवसांच्या प्रतीक्षेनंतर महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळालाय. भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री बनलेत. या भव्य दिव्य शपथविधी सोहळ्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे उपस्थित होते. या शपथविधी सोहळ्याला तब्बल बावीस राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रमात बॉलिवूड कलाकारांसह संत महंतांनी देखील उपस्थिती होती. देवेंद्र फडणवीस यांनी आज मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर आज महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा देवेंद्र पर्वाला सुरुवात झाली आहे. दरम्यान देवेंद्र फडणवीसांची काल नेतेपदी निवड म्हणजेच अनधिक अधिकृतपणे मुख्यमंत्रीपदाचा चेहरा विधिमंडळाच्या सेंट्रल हॉलमध्ये फडणवीसांची निवड झाली आणि थोड्याच वेळात राजभवनावर महायुतीच्या तिन्ही प्रमुख नेत्यांनी राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा केला. स्वतः एकनाथ शिंदेंनी फडणवीसांना मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची विनंती करत शिवसेनेकडून पाठिंब्याचं पत्र दिलं. देवेंद्र फडणवीस यांनी आज तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली.
मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सदसद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.